गणपतीला केलं मी लाडो, गणपतीला केलं मी लाडो, गौरीला मुलारी धाडू राज राज,
गौरीला मुलारी धाडू राज राज,
गौरीला मुलारी धाडू राज राज.
पायीतले पेरवे देईन म्हणत राजवाड्यात, मालानी ग फुलबागेत.
मी सर्व मुंबईतल्या तरुणाला हात जोडून विनंती करेन की ह्या इथल्या भूमीमध्ये तुम्ही या. ही सुपीक भूमी आहे, इथं तुम्ही शेती करा, काही आयुष्यामध्ये कमी पडणार नाही, एवढी चांगली भूमी आपल्या कोकणात आहे. शेती करा, सामूहिक शेती करा आणि आपलं जे आयुष्य आहे ते खूप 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 चांगल्या रीतीनं जगा, एवढंच या व्हिडिओतून सांगेन.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आपण जाणार आहोत आपल्या आत्याच्या गावी किंजळकरवाडीमध्ये. तर आता आपण आत्याच्या गावाला जाणाऱ्या वाटेवरती उभं आहोत. इथूनच आपण चालत जाणार आहोत. इथपर्यंत आपण बाईक आणली. पलीकडे रेल्वे फाटक आहे, त्याच्यामुळे काय बाईक घेऊन जाता येत नाही. इथूनच आपण चालत चालत आत्याच्या गावी जाणार आहोत. कशासाठी? तर भात लावणीसाठी. खरं तर तिकडे आहे ना सामूहिक पद्धतीने शेती आज तगायत देखील केली जाते. बरेच तिकडची कुळेकर भावकी जी आहे ती एकत्र येऊन शेती करते. तर म्हटलं की आपण ही देखील मजा घेऊया. आणि आमचा रवी दादा आहे ना, आत्याचा मुलगा, तर त्याने देखील बोलवलंय. तर म्हटलं आपण जाऊया आणि ही शेतीतील मजा देखील घेऊया. तर चला मंडळी, तुम्हाला देखील ही मजा एक्सपिरियन्स करण्यासाठी घेऊन जातोय आपल्या आत्याच्या गावी. व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. चला आता इथे आपण गाडी पार्क केली आणि ही वाट आहे ना रेल्वे फाटकातून मग पलीकडे जाते. तर आपण नेहमी इथे आल्याच्या नंतर आहे ना उभं राहून या पाण्याला बघत असतो. किती सुंदर ओढा आहे बघा. चला हळूहळू पाय ठेवून जाऊया. चला शेताच्या बांधावरती पोचलो आहे आणि ही बघा बच्चे कंपनी कशी मस्ती करते. ए वाहून जाशील. हे बघा, हा बघा पोहतोय, मळू मासा पोहतोय बघा. हे बघा छोटी आहे, हा बघा चिखलाने वाकलाय, मजा करतोय. ऍक्च्युली याला बघून आहे ना माझ्या लहानपणीची आठवण झाली. आम्ही असे शेतात जायचो आणि मजा करायचो, धमाल मस्ती असायची. चला मजा आहे ना. ए चला मंडळी, कोकणातली यांत्रिक शेती तुम्ही पाहू शकता. फार पूर्वी इकडे बरीच जोतं फिरायची, पण आता आहे ना सगळीच मंडळी आहे ना हे पॉवर टिलर, आम्ही याला ट्रॅक्टर म्हणतो गावाकडे, छोटा ट्रॅक्टर. मला फक्त वाटतं नांगरणी आहे ना या पॉवर टिलरने होते, पण बाकीची सगळीच कामं शेतातली एकदम पारंपरिक पद्धतीनेच होतात. अजून तेवढ्या मशिनरीज कोकणातल्या शेतीतल्या आल्यात नाहीयेत, कारण भौगोलिकदृष्ट्या कठीण असणारी ही शेती आहे. चला हा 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 हा, असं शेताच्या पाण्यामध्ये, चिखलाच्या पाण्यामध्ये पाय भरले ना की वेगळाच आनंद आहे. नमस्कार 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 नमस्कार. हलकी आहे की जड आहे?
ना, हलकी आहे.
हलकी आहे.
बघा, अशी मूठ बांधली जाते. शेतीमध्ये आहे ना थंड वातावरण असतं, पावसाचं वातावरण असतं, पण आहे ना पावला पावलास अशी कोरी चहा लागते, ब्लॅक टी. ते रामादादा भेटले. दादा, होईल ना एवढी मोठी शेती?
हो, होणार ना.
आहे ना, जोर लावलाय दादानी एकदम.
सीता माई ग, राम लक्ष्मण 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 सीता माई ग. एका वाटेच्या परवाशाला ग, एका वाटेच्या परवाशाला ग, एका वाटेच्या प्रवासाला ग, एका वाटेच्या प्रवासाला ग, एका वाटेच्या परवाशाला ग, एका वाटेच्या परवाशाला ग, एका वाटेच्या प्रवासाला ग, एका वाटेच्या प्रवासाला ग. त्याने झोपाडी बांधावी ग, त्याने झोपाडी बांधावी ग, त्यानी झोपाडी बांधावी ग, त्यानी झोपाडी बांधावी ग.
चला मंडळी, धाड काढायला तर मजा येते. म्हणे गावाकडची पारंपरिक गाणी, त्याच्यानंतर सापाड, भल्लरी असं काही काव्य जुनी जुनी ऐकली ना की बरं वाटतं. ह्या कोकणातल्या संस्कृतीतली किंवा शेतीमधली एक वेगळीच गोष्ट म्हणावी लागेल. कारण जेव्हा जेव्हा फार पूर्वी लोक अशी एकत्रितपणे शेती करायची तेव्हा ह्या ह्या गीतांची रचना केली जायची. आता त्या काकी मस्तपैकी रामायणातलं गीत गात आहेत. सो अशी सगळ्या गोष्टी आपल्या कोकणातल्या शेतीत आहेत आणि एवढी सगळी मजा आहे. आणि जेव्हा एवढी सगळी माणसं एकत्रित येतात ना तेव्हा काय भन्नाटच मजा राव.
तर मंडळी मस्तपैकी शेतीमधली गाणी चालू आहेत आणि आपण देखील दाढ काढण्याची मजा घेतो. दाढ म्हणजे काय, की दाता म्हणजे दातातली म्हणजे तोंडातली दाढ नव्हे, तर आमच्या इकडे कोकणात ना, स्पेशली रत्नागिरी जिल्ह्यात तरी या जे काही आपण रोपं तयार होतात त्याला दाढ काढणं वगैरे म्हणतात. तर ही दाढ काढतोय. हा हा मंडळी इकडे आहे ना रोपं काढली जात आहेत आणि इकडे लावणी लावतात. इकडे पण गाणी सुरू आहे आणि इकडे पण गाणी सुरू आहेत. आता थोडी इकडची गाणी ऐकूया, थोडी लावणी करूया.
नको जाऊ राधिका सुने, नको जाऊ राधिका सुने, नको जाऊ राधिका सुने, नको जाऊ राधिका सुने. हरिश्चंद्र राजाची कन्या, हरिश्चंद्र राजाची कन्या, हरिश्चंद्र राजाची कन्या, हरिश्चंद्र राजाची कन्या. पलंगी पोती वाचीते, पलंगी पोती वाचीते, पलंगी पोती वाचीते, पलंगी पोती वाचीते. सासऱ्यांचं राज्य चालवीते, सासऱ्यांचं राज्य चालवीते, सासऱ्यांचं राज्य चालवीते, सासऱ्यांचं राज्य चालवीते. बोलावितो राजवाड्यात, राणी तुला राजे बोलावितो राजवाड्यात. पायीतले पेरवे देईन म्हणतो राजवाड्यात, पायीतले पेरवे देईन म्हणतो राजवाड्यात. मालानी ग फुलबागेत, मालानी ग फुलबागेत, मालानी ग फुलबागेत, राणी तुला राजे बोलावित राजवाड्यात, राणी तुला राजे बोलावित राजवाड्यात.
चला मंडळी, पावसाने आगमन केलेलं आहे आणि मस्तपैकी थंड वातावरण झालेलं आहे. या शेतातल्या चिखलामध्ये जी काही मजा आहे ना ते विचारू नका. तुम्हाला छोटी मुलं खेळताना दाखवतो. हा बघा बारक्या काय धावतोय चिखलामध्ये, मस्ती करतोय. हा हा.
पोरं आहेत ना जाम मजा घेत आहेत, भारी. तर मंडळी ही मुलं काही नुसती खेळत नाही आहेत, तर शेतीच्या कामाला देखील हातभार लावत आहेत. हे सगळेच मूठ जमा करून आहेत ना शेताच्या बांधावर वगैरे ठेवतात. म्हणजे लहान असू दे किंवा थोर असू दे, सगळीच मंडळी या शेतीच्या कामाला आहे ना अतिशय उत्साहाने हिराहिरीने भाग घेतात. असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण मुलं तर मजा करण्यासाठी असतात, पण म्हातारी माणसं गाईड करण्यासाठी असतात, कारण एवढ्या वर्षाचा अनुभव त्यांना असतो. म्हणूनच आता आहेत ना इकडे आपल्या शाहीर विजयदादा कोळेकर आहेत ना, त्यांचे वडील आहेत, तर ते देखील त्यांना देखील घरी राहत नव्हतं, तर ते देखील इकडे उपस्थित राहिलेत. खरंच आपल्या इकडचा ना शेतकरी माणूस आहे ना, शेतीमध्ये काय चाललंय काय नाही, किंवा मग ते घरात राहून जमत नाही, कारण सगळीच माणसं शेतावर असतात. सो ती एक म्हणतात ना ओढ असते शेतावरची, कारण एवढी वर्ष सगळ्यांनी जे जुने जाणते झाले त्यांनी ही शेती केली आहे, ही जपली आहे तळहाताच्या फोडाप्रमाणे. तर ह्या शेतीमधलं महत्व किंवा ह्या शेतीवरचं प्रेम लहानांपासून थोरापर्यंत सगळ्यांनाच आहे असं मी म्हणेन.
कृष्णाने पावा ग वाणी वाजवीला, मंजुळ मुरलीचा आवाज कानी आला ग, मंजुळ मुरलीचा आवाज कानी आला, मंजुळ मुरलीचा आवाज कानी आला ग, मंजुळ मुरलीचा आवाज कानी आला. गवळणी घरात जीव कसा घाबरला, गवळणी घरात जीव कसा घाबरला. कुंडा मागे मंडप कपडीला, मंडप हिरवा गार ग, मंडप हिरवा गार ग. ब्रह्मकुंडा मागे मंडप कपडीला, मंडप हिरवा गार ग, मंडप हिरवा गार ग. आई कुंडामध्ये आंघोळ करीत कोणाचा ग बाल ग, कोणाचा ग बाल ग. आई कुंडामध्ये आंघोळ करीत कोणाचा ग बाल ग, कोणाचा ग बाल ग.
चला मंडळी, सगळीकडे भलरी चालू आहे, शेतामधली वेगवेगळी गाणी चालू आहेत, म्हणजे रामायणातली, महाभारतातली, मजा येते. असं वातावरण आपल्याला कुठेच अनुभवायला मिळालं नाही नव्हतं आजपर्यंत तरी. आपण बऱ्याच दिवसांनी असं वातावरण अनुभवलं शेतीमधलं. फार पूर्वी अशी गाणी गायली जायची, पण आता सध्याच्या काळात आहे ना शेतीच वेगवेगळी झाली आहे राव. पण इकडे आहे ना कडवाई किंजळकरवाडीमधले कुळेकर जी भावकी आहे, तर त्यांच्यापैकी हे सगळे एकत्रित येऊन शेती करतात आणि या शेतीमधली सगळेच जण मजा घेतात. म्हणजे असं नाही की बाबा तू तेवढंच काम कर असं नाही, सगळेच मिळून मिसळून काम करतात. त्याच्यापैकी आपला दीपक दादा आहे, तो म्हणतो तो ये तुला शिकवतो जरा कसं लावणी लावायचं. ए दादा जमेल ना मला?
हा जमेल.
जमेल का? हे दादा जमतंय ना?
जमतंय.
हा मजा करते चिखलात, खेळायला मजा वाटते.
ओ भलो ओ दादा, भलो भले ओ दादा, अहो भलो माझे दादा, भलो माझे दादा,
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 शेबास दादा माझ्या भलो दादा,
शेबास दादा भलो माझे दादा,
भलो माझे दादा, भलो माझे दादा, दादा, भलो माझे दादा, ओ भलो हो दादा,
भलो माझे भलो दादा,
ओ भलो हो दादा, ओ भलो माझे दादा, भलो माझे दादा,
भलो माझे दादा, भलो माझे दादा,
ओ भलो माझे दादा, भलो माझे दादा,
भलो माझे दादा, भलो माझे दादा,
ओ शेबास दादा, भलो माझे दादा,
शेबास दादा, भलो माझे दादा,
शेतकरी राजा भलो माझ्या राजा,
शेतकरी राजा भलो माझ्या राजा,
अहो भलो हो दादा,
भलो दादा. मंडळी, आता तुम्ही जी भलरी ऐकली ती आमच्या अरविंद साहेबांची होती. खरंच खूप म्हणतात ना आमच्या गावातले म्हणतात ना जुने जाणते व्यक्तिमत्व आहेत. बरं, इकडे कसे आले, जसं मी आलो तसंच विजय दादा जे आहेत इकडे शेतीमध्ये जी सामूहिक शेती आता हे राबवतात, हा म्हणजे प्रकल्प म्हणून नाही शकत आपण, पण हे सामूहिक शेतीची जी संकल्पना राबवतात ते विजय दादांच्या इकडेच आम्ही सगळेच मित्रपरिवार त्यांचे सगळेच येऊन या शेतीमध्ये सगळेच येऊन एन्जॉय करतात आणि मस्त आनंद घेतात, कारण सामूहिक शेतीमधली मजाच ती आहे. आणि आज अरविंद साहेबांनी आहे ना खूप चांगली भलरी म्हटली आहे. इकडेच आपले लखन साहेब आहेत. नमस्कार साहेब, मजा येते की नाही? आणि तिकडे आमचे रामचंद्र मामा आहेत, रामचंद्र हरेकर. बरोबर, दरवर्षी येता? अरे वा, झकास.
विजय दादा, विजय दादा.
एकादशीला केली दशमी हो, उडाली नागपंचमी राजी राजे, नागपंचमी राजी राजे, नागपंचमीला केला दुधालाया, नागपंचमीला केला दुधालाया,
जागराला झालया
जाया राजी राजे, जागराला जाया राजी राजे,
जागराला केलं का निवले,
जागराला केलं का निवले,
गणपती देव पाने
राजी राजे, गणपती देव पाने राजी राजे.
गणपती देव पाणी राज राज,
गणपती देव पाणी राज राज,
गणपतीला केलं मी लाडो, गणपतीला केलं मी लाडो, गौरीला मुलारी धाडू राज राज,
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 गौरीला केलं मी वाडे, गौरीला केलं मी वगाडे, पुढे बोलतो पितर पक्षाया राज राज, पुढे गातो पितर पक्षाया राज
राज.
केसत वेणी माळली
राधाई मथुरेच्या बाजाराला चालली राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली मथुरेच्या बाजाराला चालली राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
एकदम.
अरे काजळीने कुंकू कपाळी केसत वेणी माळली अहो राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
पहिले नमन बोलू कोणाला, पहिले नमन बोलू कोणाला, पहिले नमन बोलू कोणाला, पहिले नमन बोलू कोणाला,
मन बोलू कोणाला, मन बोलू कोणाला.
धरणी मातेला हो माझ्या धरणी मातेला, धरणी मातेला हो माझ्या धरणी मातेला.
चला मंडळी, पावसाने थोडी विश्रांती घेतली आणि शेतीमधली मजा काय असते ती आपण पाहिली. आता झाली आहे वेळ जेवायची. मस्तपैकी थंड वातावरण आणि दुपारचं शेताच्या बांधावरचं जेवण ही काहीतरी वेगळीच मजा आहे. चला आता बघा इकडे पंगत लागणार आहे. आपला अजय भाऊ आहे. अजय भाऊ, काय मेनू आहे आज?
आज बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी.
अरे वा, कुणी बनवली? बामणे?
बामणे.
अरे वा, झकास. बामण्यांची बिर्याणी म्हणजे झकासच. चला मंडळी, मस्तपैकी पंगत लागली आहे, झकास. जाम भूक लागली आहे. दरवेळी कसं जेवायची वेळ होते म्हणून आपण जेवतो, पण शेतामध्ये काम केल्याच्या नंतर प्रचंड भूक लागते आणि भूक लागली म्हणून आपण जेवतो. हा फरक आहे शेतीमधला आणि आपण इतर आपली जी लाईफस्टाईल असते त्याच्यामधला. सो जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही शेतीमध्ये या, शेतीमध्ये काम करा आणि नंतर बघा तुम्हाला किती भूक लागते ते. आणि ते जेवण आहे ना, जेवणाची चव आहे ना द्विगुणित होते. भारीच. दादा, भूक लागली काय?
भूक लागली.
आमचा दीपदा कुठे गेला? दीपदा चालू केलास?
हा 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 वाडपी आले, वाडपी. कास सुगंध तर अप्रतिम येतोय. तर मंडळी बघा मस्तपैकी असा चिकन भात आहे, चिकन बिर्याणी आहे. हा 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 भारी, एक नंबर. चला मंडळी, मस्तपैकी छान असं जेवण झालंय आणि आता बघा सगळे गावकरी मंडळी आराम करतायत. आणि बारक्या बघा किरवी बरोबर खेळतो. आण रे तुझी किरवी, दाखव कुठं आहे. घाबरतो तू, उचलून आण तिला, बघू दे काय करते. आण तू इकडे. हा बघा, हे आम्ही असे लहानपणी खेळ खेळायचो. किरवीला असा दोरा बांधायचो आणि तिला मग पुढे चालवत न्यायचो. हे बघा. तर मंडळी, आज आपण सामूहिक शेती पाहिली, कोकणातली सामूहिक शेती. बरं, ही संकल्पना आहे ना विजयदादा कोळेकर यांच्या माध्यमातून राबवली गेली आहे. काही दिवसांपूर्वी विजयदादा भेटले होते, त्यांनी सांगितलं होतं की कोकणात सामूहिक शेती झाली पाहिजे. मी म्हटलं हा माणूस फक्त व्हिडिओमध्ये बोलतोय की काय, पण त्यांनी आज मला बोलवून सत्यात ही सामूहिक शेती कशा पद्धतीने केली जाऊ शकते कोकणात ते दाखवलंय. विजयदादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल या आजच्या शेतीबद्दल, सामूहिक शेतीबद्दल?
सामूहिक शेती ही एक संकल्पना आहे, ही कोकणासाठी खूप फायदेशीर आहे. परशुरामाची ही पद्धत स्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे आणि ही एक दुसरी भूमी म्हणून ओळखलं जातं. तर ही सामूहिक शेती म्हणजे आता तुम्ही जर कोकणात पाहिलं तर म्हणजे जर समजा एक 30-40 जर घरं वाढीत असतील तर त्यापैकी 15 घरं ही मुंबईत स्थलांतर झालेली. आणि इथली शेती करणं म्हणजे फक्त घरातून दोनच वयस्कर माणसं इथे असतात, तर ते त्यांना सुद्धा ही शेती परवडत नाही, म्हणजे खर्चिक दृष्टीनं हे परवडत नाही. मग त्यावेळेस माझ्या असं मनात आलं की आपण सगळ्यांनी जी वयस्कर माणसं आहेत त्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि ही शेती टिकवली पाहिजे. शेती मग अशा पद्धतीनं सामूहिक शेती जर आपण केली तर नक्की कोकणातली शेती ही शेती पिकू शकते, हा माझा ठाम विश्वास. दुसरी गोष्ट म्हणजे आज बघा, माझी ही सामूहिक शेतीच्या माध्यमातून मी सुद्धा एक व्यावसायिक असल्यामुळे या शेतीकडं दुर्लक्ष होतं, सगळ्यांकडेच होतं. कारण मुंबईत मुलं सगळी जी मुंबईतल्या झाकपाक दुनियेत मुंबईतली मुलं सगळी ही तिकडे स्थलांतरित होताना आपल्याला दिसतात. परंतु कितीही जरी काय म्हटलं तरी आपल्यातल्या ह्या ज्या कोकणातल्या शेतीमध्ये तुम्ही जर लक्ष दिलं तर वर्षाला लागणारं धान्य भात हे तुम्ही स्वतःच्या शेतीमध्ये पिकवू शकता आणि हे खत विरहित हे शेती होऊ शकते आणि चांगली शेती ही कोकणामध्ये आहे. त्यामुळे मी तरुण पिढीला एवढंच सांगेन की तुम्ही मुंबईमध्ये जा, कुठेही पुण्यामध्ये जा, शहरामध्ये तुम्ही जा, परंतु ही ओसाड शेती आहे, या शेतीकडे तुम्ही दुर्लक्ष करून ज्यावेळेस मुंबईत तुम्ही जाता त्यावेळेस खऱ्या अर्थानं सुपीक जमीन आपली नापीक होते आणि इथली मुलं मुंबईतले झाकपोक दुनियेतली जरा भुरळ पडलेली आहे. त्यामुळे खरं ज्यावेळेस आपल्याला हे बघा, आता तुम्ही पाऊस पडल्याच्या नंतर ज्या ह्या सृष्टीमध्ये पावसाच्या नंतर ज्या भाज्या होतात त्याच्याकडे मुलं खात नाही आणि त्यामुळेच अनेक रोगराई वाढत गेलीत. कारण आता भारग्याची भाजी, टाकळ्याची भाजी, कवल्याची भाजी, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या खऱ्या पौष्टिक आहे, बिगर खताच्या भाज्या आहे. आणि ही परशुरामाची पवित्र भूमी आहे ना, ही आपले देते. याचा अभ्यास करा, या शेतीचा, या आपल्या सृष्टीचा, या भाज्यांचा अभ्यास करा. बिगर खताच्या भाज्या या फक्त परशुरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या ह्या पवित्र भूमीमध्ये निर्माण होत आहे. त्या तुम्ही अभ्यासा, त्या भाज्या खा, आपली तंदुरुस्त बॉडी आहे ना ही त्या ह्याच भाजींमुळे टिकू शकते आणि ह्याचा मला ठाम विश्वास आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेन की शेती करत असताना ह्या कोकणातली शेती आहे, तुम्ही कोकणातली शेती ह्याला जास्त खर्च येत नाहीये, परंतु मुंबईतल्या किंवा पुण्यातल्या ह्या झकपक दुनियामध्ये तुम्ही ज्यावेळेस बघाल त्यावेळेस ह्या तरुणाईला ज्याला भुरळ पाडले जाते, तर त्यामुळे इथली जी लोक आहे ती मुंबईत जात आहे, पण इथली जी आपली भूमी आहे ही सुपीक भूमीकडे दुर्लक्ष होत आहे. मी सर्व मुंबईतल्या तरुणाला हात जोडून विनंती करेन की ह्या इथल्या भूमीमध्ये तुम्ही या, ही सुपीक भूमी आहे, इथं तुम्ही शेती करा, काही आयुष्यामध्ये कमी पडणार नाही, एवढी चांगली भूमी आपल्या कोकणात आहे. शेती करा, सामूहिक शेती करा आणि आपलं जे आयुष्य आहे खूप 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 चांगल्या रीतीने जगा, एवढंच या व्हिडिओतून सांगेन. जय कोकण, जय कोकण, जय कोकण, जय कोकण.
तर मंडळी, आज आपण कडवईमधली विजयदादा कुळेकर यांची सामूहिक शेती पाहिली. खरं तर आत्याचं गाव आहे माझ्या आहे, तर म्हटलं की आपण इथे आत्याकडे जातोच आणि आत्याची देखील शेतीची नांगरणी म्हणजे सामूहिक पद्धतीनेच होणार आहे. जो मला देखील या ठिकाणी येऊन भारी वाटलं. पण ही संकल्पना आहे ना विजयदादांनी सत्यात उतरवली. आज त्यांच्याच भावकीमध्येही सामूहिक पद्धतीने शेती केली गेली, पाहून खूप बरं वाटलं, भारी वाटलं. सामूहिक शेतीमधली मजा काय असते ती तुम्ही देखील या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवली असेल. आत्ता मंडळी मस्तपैकी मी जेवून चाललोय घरी, कारण आपल्याला जायचंय देवरुखला. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं तसा. काळजी घ्या मंडळी.